आता सविस्तर बातम्या. चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी तालुक्यात मानव आणि वन्यजीव संघर्षाची भीषणता पुन्हा एकदा समोर आली आहे. मेंढकी येथील भास्कर गजभिये यांचा रविवारी वाघाच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार भास्कर गजभिये हे धान बांधणीसाठी लागणारी शिंदी आणण्याकरिता मेंढकीजवळील वनविभागाच्या जंगलात गेले होते. मात्र रात्री उशिरापर्यंत घरी परत न आल्याने कुटुंबियांनी त्यांची शोधाशोध सुरू केली. आज सोमवारी त्यांचा मृतदेह जंगलात छिन्नविछिन्न अवस्थेत आढळून आला. प्राथमिक तपासानुसार त्यांचा मृत्यू वाघाच्या हल्ल्यामुळे झाल्याचे स्पष्ट झाले आहे. वाघाने क्रूरपणे त्यांचा जीव घेतल्याने परिसरात प्रचंड दहशत पसरली आहे. भास्कर गजभिये यांच्या पश्चात मुलगा, सून आणि नातू असा परिवार आहे. घरातील प्रमुख कमावता व्यक्ती गेल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. या घटनेमुळे मेंढकी आणि जवराबोडो मेंढा परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड दहशत पसरली आहे. गेल्या 15 दिवसांपासून या परिसरात वाघाचे दर्शन होत असून काही जनावरे ठार केल्याच्या घटना ताज्या आहेत. तरी देखील वनविभागाने बंदोबस्ताची कोणतीही ठोस उपाययोजना केली नाही. या वर्षातील वाघाच्या हल्ल्यातील हा 37वा बळी आहे. वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण पसरले असून वनविभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे.